Shri Gurucharitra Adhyay 45. श्री गणेशाय नमः. नामधारक मने सिद्ध मुनी, श्री गुरुचरित्र तुम्ही देखिले नैनी. तुमचे भाग्य काय वानुवदनी, परब्रह्म देखिले असे. मागे कथानक सांगितले, श्री गुरु संगमी राहिले. पुढे काय अपूर्व वर्तले, निरोपावे दातारा. सिद्ध सांगे नामधारकासी, एक अवस्था विस्तारेसी. विचित्र झाले रे दिवशी, एक चित्ते परियासा. नंदी नाम एक ब्राह्मण, सर्वांगी कुष्ठ श्वेतवर्ण. तुळजापुरा जाऊन वर्षे तीन आराधिले. तीन संवत्सर उपवास, द्विज कष्टला बहुवस. निरोप झाला सायासे, चंदला परमेश्वरी जवळी जाणे. नाना परी कष्टता, स्वप्न झाले अवचिता. तुवा जावे त्वरिता, गंगा ग्रामस्थानासी. तेथे असती श्री गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. वेश धरिला सेनरू, तेथे होसील उत्तमांगी. ऐसे दिसोनी निरोपिले, विप्रमने भले केले. 6 मास का कष्टविले, जरी तुझे हाती नोयचे. जगन्माता तुळजा भवानी, तिचा निरोप घेऊन आला तुझ पाशी ठाकोनी. तू दैवत म्हणून या, तू जगदंबा म्हणवीसी, आम्हा मनुष्य पासी पाठवीसी. नाव झाले दैवतपणासी, भाग्य माझे म्हणत असे. पहिलेची जरी निरोप देत, इतके कष्ट कासाया होत. दुरशा झाले चित्त, म्हणून दुःख करी नाना परी. म्हणे मज बरवे होणे, अथवा आपला प्राण देणे. ऐसे बोलणे निर्वाणे, विप्र धरले बैसला. सकळ भोपे म्हणते तयासी, आजी स्वप्न झाले आम्हासी. छळन न करी का देवीसी, निरोप पासरसी जाई वेगी. तू तरी आता नचतासी, आम्हा निरोप ऐसी. बाहेर घालू तुम्हासी, देवळात येऊ नेदू. गाणगा ग्रामासी आला, मठ पुसो लागला. भक्तजन सांगते त्याला, संगमी आहे गुरुमूर्ती. श्री गुरु आले मठात, द्विज उभा होता चिंतित. भक्तजन सांगती मात, विप्र एक आला असे. सर्वांगी असे श्वेत, स्वामी दर्शन आलो म्हणत. श्री गुरु म्हणते आपण जाणत, संदेह रूपे आला असे. देवीपासून मनुष्यापासी, येणे काय झाले कार्यासी. संदेह करून मानसी, कैसा आलासी द्विजवरा. म्हणे स्वामी आपण तमांध, तुझे दर्शने झालो सबुद्ध. आज्ञेने विष्णूला होतो मंद, नेने सोय परब्रह्मा. पापकर्मी पापी आपण, पापात्मा नेने निज खून. पापे संभवलं पूर्ण, आलो शरण तुझ पाशी. आजी माझे कुकर्म गेले, परब्रह्मचरण देखिले. मनोरथ माझे पुरले, कृपा सागरायती राया. व्रतबंध विवाह झाले आवरी, व्याधी उद्भवली आपले शरीरी. स्त्री राहिली माहेरी, स्पर्शो नये शरीर मने. आपले असते माता पिता, सगळं म्हणती जाई परता. दुःख झाले अपरिमिता, संसारात जनी निघालो. गेलो होतो तुळजापुरा, उपवास केल्या पारा. मज म्हणती तू पाप भारा, नवे तुझ बरवे आता. निरोपी तुझा तुळजा देवी प्रीती, जेथे चंदला परमेश्वरी वसती. तेथे होईल निवृत्ती, पाप जाईल म्हणून.
तेथेही कष्ट केले बहुत, नव्हेची काही उपगत. निरोप झाला जा म्हणत, कृपामूर्ती तुझ पाशी. देवता आपण उपगताती, मनुष्य कैसे मज देखती. निर्वाणी आला तुम्हा प्रती, निर्धार केला मरणाचा. ऐसे करुणा वचन ऐकून श्री गुरु बोलते हसून. सोमनाथ ब्राह्मण बोलावून निरोप देती न्याय संगमासी. बरवा संकल्प सांगोनी स्नान करा षटकुळ भुवनी. अश्वस्थ प्रदक्षिणा करुनी वस्त्रे टाका दूर त्याची. नवी वस्त्रे द्या यासी शीघ्र आणा पानरेसी. ऐसा निरोप देता त्यांसी दोघे गेले धडकरी. स्नान करुनी बाहेर आला, शरीर वर्ण पालटला. अश्वस्थ प्रदक्षिणा करू लागला, सुवर्ण झाले सर्वांग. वस्त्रे देती ब्राह्मणासी, जीर्ण वस्त्रे टाकीती दुरेसी. जेथे टाकी तेथे भूमीसी, क्षारभूमी होय त्वरित. श्री गुरु म्हणते तयासी, तुझी कामना झाली परेसी. सर्वांग आहे कैसी अवलोकोनी पाही म्हणती. पाहता सर्वांग बरवे झाले, तावन मात्र जंगीसी राहिले. पाहता त्याचे मन भ्याले, म्हणे स्वामी असे थोडे. श्री गुरुमूर्ती निरोपिती, तयासी तू संशय करून आलासी. मनुष्य काय करील म्हणून मानसी, तेने गुणे राहिले थोडे. त्यासी असे एक प्रतिकार, तुवा कवित्व सांगावे अपार. आमुची स्तुती करावी निरंतर, बरवे होईल तुझ मग. नंदी नामा म्हणे स्वामीसी, लिखित नेने वाचयासी. कैसे करू मी कवित्वासी, मंदमती असे आपण. श्री गुरु म्हणते द्विजासी, मुख उघडी काय काय जीवेसी. विभूती शिंपती तयासी, ज्ञान उपजले ब्राह्मण. चरणांवरी ठेविला माता, उभा ठेला स्तोत्र करिता. म्हणे स्वामी न मी नेता, सेविसी नवे आरानुक. मातेची शोणिता पित्याचे रेत, संपर्क झाला जननी गर्भात. जैसे सुवर्ण मुशी असे काढत, दिवस पाच बुबुधाकार. 15 दिवस होय स्थिर, एक रस होऊन निर्धार. तधी मी काय जाणू गुरु, नाही पंचतत्वे मज. मासे एक पिंड होय, द्वय मासे शिर पाय. तिसरे मासे सर्व अवयव, नवद्वारे झाली मग. पंचतत्वे होती एक, वायू आपण पृथ्वी तेजक. प्राण आला तत्काळिक, तधी स्मरण कैसे मज. पाचवे मासी त्वचा रोम, सहावे मासी उच्छवास आम्हा. सातवे मासी क्षोत्र जिव्हा, मेद मज्जा दृढ झाली. ऐसे नव मास कष्टत होता जननी योग गर्भात. रुधिर विष्ठा मूत्रात कष्टलो भारी स्वामिया. माता भक्षी उष्णक्षार, दुःख होय मजा पारी. ऐसे नवसावरी माता गर्भी कष्टलो. तधी कैसे तुझे स्मरण, विष्ठुल होते मायावरणे. स्मरलो नाही तुझे चरण, मग योनी मुखी जन्मलो. उपदताची आपणाची, आयुष्य लिहिलेला लाटायसी. अर्ध गेले वृथा निशी, रात्री निद्रा मानवा. उरले आयुष्यात देख, तीन भाग केले विषेका. बाल यौवन वृद्धाप्य एक, निर्माण झाले तैवी. कष्टुनिया धुरंधर, बाळपणी झालो अपार. वाढलो कष्ट भोगीत फार, वर्षे 12 लोटली. तरी तुझे चरण स्मरणा मज कैसे गा देवराना, कष्टलो मी याची गुणा पूर्वजन्म नाठवीची. दोन भाग उरले आपणासी, मदने व्यापले शरीरासी, जैसे पतंग दीपासी भ्रमीचे उन्मत. नेने मी गुरु माता पिता समस्तांचे करी निंदा वार्ता, परस्त्रीवरी करी चिंता कुळाकुळ न विचारी. ब्राह्मणादी निंदा करी, वृद्धांच्या चेष्टा करी अपारी, मध्ये व्यापले असे भारी नाठवी तुझे चरण मज. मग वृद्धाप्य आले शरीरासी, उबग होय श्री पुत्रांसी, श्वासोश्वासो कफेसी सदा खोकला होय मज. अवयव सर्व गलित होती, केश पांढरे होती त्वरिती, दंतहीन श्रवणे न एकजेती, दृष्टी न दिसे नासिक गळाते. ऐसे नाना रोगे कष्टता, तुमची सेवा कधी घडणे आता, स्वामी तारका श्री गुरुनाथा संसार सागराकडे करी. तुझी विश्वास तारक धरून या नरवेश, त्रयमूर्ती तुझी एक परब्रह्म श्री गुरुनाथा. ब्रह्मदेवे आपण देखा, दुष्टाक्षरी लिहिली कपळिका, तैसेच होईनिका श्री गुरुचरणी लागला. नंदीग्राम सूत्र करिता श्री गुरु संतोष अत्यंता, भक्तास ऐसा निरोप देत कवीश्वर म्हणायासी. जे का शेष होते जंगेवरी, ते तत्काळ गेले दुरी, नंदी नाम आनंद करी राहिला सेवा करीत देखा. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरुचरित्र ऐसे परियसी, कथा करीत कवी वरोसी श्री गुरु सेवेसी राहिला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजकुष्ठ परिहारो नाम पंचदशोध्यायः. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.